उद्या सकाळी नाश्त्यासाठी मी बनवणार आहे आप्पे. तर मी त्यासाठी घेतलेले तांदूळ एक वाटी. हे नॉर्मल आम्ही भात बनवतो तेच तांदूळ आहेत, बासमती तुकडा. अर्धा वाटी हे चणे घेतलेत, हिरवे चणे आहेत. एक छोटी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे. 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले. आता हे तांब्यावर पाणी ओतून मी झाकून ठेवणार आहे रात्रभर. रात्रभर आपण भिजत घातल्यामुळे बघा चांगले भिजलेले आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर ह्याच्याबरोबरच आपण थोडंसं 2 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, थोडंसं आल्याचा तुकडा, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, हेही आपण ह्या बॅटरसोबत वाटून घेणार आहोत. हा पहिला घाणं झाला आहे, आता मी दुसरा घाणं काढते. तर 2 वेळा वाटून झालेले. आता हे तिसऱ्या ह्याच्यामध्ये, शेवटच्या ह्याच्यामध्ये मिरची, लसूण, आलं ते वाटून घेते. आता मी चवीनुसार मीठ घालते. आपण इडली डोस्यासाठी जसं बॅटर बनवतो तितपतच आपल्याला बनवायचं आहे, जास्त पातळ वगैरे नाही, असं पडलं पाहिजे. तर आप्यासोबत आपल्याला चटणी तर हवीच, त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे, 2-4 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि याच्यातच मी मीठ टाकून मी चटणी तयार करून घेणार आहे. चटणी आपली तयार आहे. आता आपण याला देऊया तडका. चटणी तयार आहे आपली. आता आपण करायला घेऊया आप्पे. तर आप्याचं भांडं आपलं तापलेलं आहे, आपण टाकूया थोडंसं तेल त्याच्यात. चमच्याच्या साहाय्याने आपण याच्यात ते टाकूया. 5 मिनटासाठी याला कवर करून ठेवूया. 5 ते 7 मिनटं झालेले. आता आपण यांना पलटी करूया. पलटी करून झालेले आहेत आपले आप्पे. आता मी प्लेटमध्ये काढते. दोन्ही बाजूने आपले आप्पे तयार आहेत आणि मी प्लेटमध्ये काढलेले आहेत. तर हे असे पौष्टिक आप्पे आपले तयार आहेत. फक्त एक मगाशी मी सांगायचं विसरले, जेव्हा आपण याचं बॅटर तयार करून घेतलं तर अर्धा एक तासासाठी आपण झाकण लावून त्याला बाजूला ठेवावे, जेणेकरून ते फेर्मेंट होईल. आणि रात्रभर ठेवल्यामुळे ते फेर्मेंट लवकरच होतं, तरी पण ती काळजी घ्यावी. आणि ही माझी रेसिपी आप्याची जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.